नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, mahavitaran vidyut sahayak भरतीचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. सर्व उमेदवारांच्या खात्यामध्ये हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात आलेले असून उमेदवारांची परीक्षा ही वीस, एकवीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. उमेदवारांनी हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. यावर तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला माहीत असेल तर पासवर्ड टाकून लॉग इन करा आणि पासवर्ड माहीत नसेल तर I B P एसच्या फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी जन्मतारीख टाकून लॉग इन करू शकता. I B P एसच्या फॉर्मॅटमध्ये जन्मतारीख कशी टाकायची ते आता बारकाईने समजून घ्या. समजा जर तुमची जन्मतारीख ही आठ दहा दोन हजार असेल तर या ठिकाणी जन्मतारीख टाकताना सुरुवातीला शून्य आठ टाकून डॅश द्यायचा आहे. त्यानंतर दहा टाकून डॅश देऊन तुमच्या जन्मसालचे अखेरचे दोन अंक म्हणजे शून्य शून्य टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, तुमचे हॉल तिकीट स्क्रीनवर दिसेल. आता याचे पी डी एफ मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी उजव्या कोपऱ्यात सर्वात वरती तुम्हाला प्रिंट हॉल तिकीट असा पर्याय दिसत असेल, त्यावर क्लिक करा. आता या ठिकाणी थोडंसं लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर पी डी एफ या बटनावर क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक करून तुमचे प्रवेशपत्र तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे mahavitaran vidyut sahayak पदभरतीचे हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. सर्व मित्रांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.